एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात वादळी वा-यासह अवकाळीने पावसाने झोडपले. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा गेल्या तीन ते चार दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाले, परंतु तीन एप्रिल गुरुवार रोजी पाच वाजून तीस मिनिटानेच्या दरम्यान अचानकपणे वादळी वा-यासह निसर्ग राजाने हजेरी लावली असल्याने फळबागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्याचबरोबर औसा शहरासह तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील या अवकाळीचा फटका बसणार आहे. काही भागात गहू, ज्वारी या पिकाची रास करणे अजूनही बाकी आहे. अशा शेतकऱ्यांना मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचे आगमन झाले. विद्युत पुरवठा विस्कळीत झाला. त्यामुळे आंबा फळासह पालेभाज्यांचे सुद्धा अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे बाजारात भाजीपाला महाग होण्याची शक्यता जाणकार भाजीपाला व्यापाऱ्याकडून वर्तवली जात आहे. औसा आणि परिसरात चार दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाले असून जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात होती. या पावसाने रब्बी पिकासह पालेभाज्या, फुलकोबी, टमाटे, वांगे, मेथी, कांदा, भेंडी, दोडका, मटकीसह फुलांचे सुद्धा नुकसान झाले आहे. त्यामुळे ती बाजारात महागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अचानक झालेल्या वातावरणातील बदलामुळे जोराचे वादळ व पावसाने आंबा झाडांची फळे गळून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विजांच्या गडगडाटाने जनावरांच्या खाद्यासाठीची वैरण, गुळी, भुईमुगाच्या वेली यावर झाकण्यासाठी बाजारात मेन कापड खरेदीसाठी शेतकऱ्यांची धावपळ मोठ्या प्रमाणात होताना दिसून आली. अचानक झालेली धावपळ ही शेतकऱ्यांना ही न परवडणारी असून त्यासाठी वेळीच उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत या भागातील सज्ञ व जाणकार शेतकरी वर्गातून ऐकाव्यास मिळते आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.